इयत्ता सातवीची सातवी कविता. कवितेचं नाव आहे माझी मराठी आणि कवितेच्या कवी आहेत मृणालिनी कानिटकर जोशी. तर ही कविता आपल्याला सुरामध्ये तालामध्ये म्हणायची आहे. तर सुरू करूया. तुम्ही सगळे तयार आहात? 1 2 3 स्टार्ट. माझी माझी माझ्या मागे म्हणा. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दात रत्नकांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात, होऊ नये उतराई. रानवनाच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली, माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशील तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव, असो कोणताही पंथ. माझी भाषा माझी आई,
माझी भाषा माझी आई,
अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात, होऊ नये उतराई,
होऊ नये उतराई,
माझ्या मराठी भाषेची,
माझ्या मराठी भाषेची,
काय वर्णावी थोरवी,
काय वर्णावी थोरवी,
दूरदेशी ऐकू येते,
दूरदेशी ऐकू येते,
माझ्या मराठीची ओवी,
माझ्या मराठीची ओवी,
माझी भाषा माझी आई,
माझी भाषा माझी आई,
अर्थ भावनांना देई,
अर्थ भावनांना देई,
तिच्या रहावे ऋणात,
तिच्या रहावे ऋणात,
होऊ नये उतराई,
होऊ नये उतराई,
होऊ नये उतराई,
होऊ नये उतराई,
होऊ नये उतराई.
होऊ नये उतराई.
छान.